माझा सतत प्रयत्न राहिलेला आहे की जामनेर शहराचा विकास, जामनेर तालुक्याचा विकास हा कसा होईल. आपण तीस वर्षाचा माझा प्रवासही बघतात, या प्रवासामध्ये मी काय काय परत जामनेरचा केला, विरोधकांना काय म्हणत तरी म्हणू द्या, पण आपण प्रत्यक्ष बघतात की कशा पद्धतीने हे शहर बदललेलं आहे, हा तालुका बदललेला आहे. मग इथले रस्ते असतील, सिंचनाच्या व्यवस्था असतील, इथे महापुरुषाच्या स्मृतिस्थळं असतील, पण अनेक गोष्टी बघतात. आणि म्हणून मला असं वाटतं की अजून आपल्याला पुढे जायचं आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये मी मंत्री झाल्यानंतर, ग्रामविकास मंत्री झाल्यानंतर पर्यटन खात्याचा मंत्री झालो आणि त्यानंतर खूप कामांना चालना आपण या ठिकाणी दिलेली आहे. आपण बघतात गावागावामध्ये कशा पद्धतीने आपण खेड्यांचा विकास केलेला आहे. अगदी रस्त्याच्या काय अवस्था होती पूर्वी, किती गाडीचं साम्राज्य होतं, सगळ्या आता गटारी नाल्या गेल्यात, अंडरग्राऊंड सगळं ड्रेनेज सिस्टीम केलेली आहे. गावामध्ये सगळ्या दूर आपण सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत, ब्लॉक बसवलेले आहेत. प्रत्येक गावामध्ये लग्न लावण्यासाठी आपण त्या ठिकाणी सभागृह केलेत मोठमोठे, दोन दोन तीन तीन हजार लोक बसतील अशा कॅपॅसिटीचे. प्रत्येक गावामध्ये व्यायामशाळा केल्या आहेत तीस तीस लाख रुपये देऊन. ग्रामपंचायत ज्या ठिकाणी ऑफिस होते त्या सर्व ठिकाणी आपण ऑफिससुद्धा तयार केलेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं अशा अनेक गोष्टी आपण तालुक्यामध्ये या ठिकाणी केलेल्या आहेत. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये कुठे नसतील इतकं काम, चांगलं काम आपण आपल्या या जामनेर तालुक्यामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून पुन्हा मला सातव्यांदा आपण संधी द्यावी एवढीच विनंती मी आपल्याला करतो. आता सातव्यांदा मी या निवडणुकीला सामोरं जातो आहे. पक्षाने पुन्हा मला या ठिकाणी जबाबदारी दिली आहे, मला तिकीट दिलेलं आहे. आणि म्हणून मी या निमित्ताने आपल्याला विनंती करणार आहे की पुन्हा सातव्यांदा मला आपण निवडून द्यावं.